कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
संतांच्या चरणावरती विश्वास ठेवा आणि सर्व भावाने भक्तीने त्यांचा दास व्हा. कारण की आजकाल विचार जर केला तर कुणाचीही दास होण्याची इच्छा राहिलेली नाही. प्रत्येकाला वाटतं की मी मालक असावा, प्रत्येकाला वाटतं की मी मालक असावा, परंतु मी दास असावा असं कुणालाही वाटत नाही. दास्यत्व स्वीकारलं हनुमंतरायांनी, दास्यत्व निकट हनुमंतबाई केले, म्हणून देखील रामचरण. दास्यत्व स्वीकारलं हनुमंतरायांनी, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय देखील या ठिकाणी सांगतात की संतांच्या चरणावरती विश्वास ठेवा आणि सर्व भावाने भक्तीने त्यांचा दास व्हा. याच्याही पुढे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जर तुम्ही संतांच्या चरणावरती विश्वास ठेवला, त्यांची भक्ती केली, त्यांचा दास झाला तर संत तुमचं हित करतील, तुमच्या जीवाचं कल्याण करतील, तुमच्यावरती कृपा करतील. आता कृपेविषयी जर बोलायचं झालं तर शास्त्रामध्ये चार कृपा सांगितल्या, देवकृपा, गुरुकृपा, शस्त्रकृपा आणि आत्मकृपा. या चार कृपा माणसावरती झाल्या पाहिजे. यातली एक जरी कृपा आपल्यावरती झाली ना, बाकीच्या कृपा बरोबर आपल्या पाठीमागे येतात. एकदा देवकृपा झाली की गुरुकृपा होते, गुरुकृपा झाली की आत्मकृपा होते आणि आत्मकृपा झाली की शस्त्रकृपा देखील होते. म्हणून या चारही कृपा आपल्यावरती झाल्या पाहिजे. सर्वात श्रेष्ठ पहिल्यांदा गुरुकृपा आपल्यावरती असायला पाहिजे. गुरुकृपा जर आपल्यावरती झाली, सर्व कृपा आपल्या पाठीमागे येत असतात. पुढे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भागली आमाज वाहतील कडे. बघा आता भगवंताचा जर विचार केला तर भगवंताच्या जवळ सर्व साधू संत मंडळी आहेत. कुणी भगवंताच्या बोटाला धरले, कुणी भगवंताच्या कडेवरती बसले, कुणी भगवंताच्या पाठीवरती बसले. विठू माझा लेकूरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. सर्व साधू संत त्या ठिकाणी भगवंताच्या जवळ आहेत. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जर या परमार्थामध्ये वाटचाल करत असताना परमार्थामध्ये वाटचाल करत असताना एखादा भक्त, एखादा साधक जर त्या वाटेवरती थकला तर भगवंताप्रमाणे आम्ही त्याला आमच्या कडेवरती उचलून घेऊ. म्हणून या संतांचं उच्चिष्ट पचवण्याची ताकद, क्षमता ही आपल्यामध्ये असायला पाहिजे. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. महिला मंडळ, अभंगाचा सरळ सरळ भावार्थ समजला म्हणजे जवळजवळ कीर्तन हे समजल्यासारखंच आहे, बरोबर ना? मग तुम्ही झोपी गेले तर काही हरकत नाही, जाताना उठून देईल मी तुम्हाला. झोपायचं नाही, आपलं कीर्तन आणखी बाकी आहे. विठ्ठल विठ्ठल. हा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे आणि तुकोबाराय. बघा, ज्या महात्म्याचा, ज्या योगी राजाचा, ज्या महापुरुषाचा अभंग आज आपण या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडला, त्या महापुरुषाबद्दल अनेकांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे की तुकोबाराया म्हणजे नेमकं काय आहे. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
आ नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापयम तुकाराम तुकाराम नाम घेता कापयम हे नाम घेता कापयम नाम घेता कापयम धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
तुकाराम तुकोबारायांच्या आपलं नाव ऐकल्यानंतर कोण घाबरत, परंतु तुकोबारायांचं नाव कानावरती पडल्याच्या नंतर यमाच्या अंगाला कंप सुटावा हा महिमा तुकोबारायांचा आहे. तुकोबारायांच्या नामामध्ये फार ताकद आहे, तुकोबारायांच्या वाणीमध्ये फार ताकद आहे, नव्हे नव्हे तर तुकोबारायांच्या पाऊल वाटीमध्ये देखील फार ताकद आहे. बघा, तुकोबाराय ज्या वाटेनं चालायचे ती पायवाट त्या ठिकाणी देवाचं भजन करायची. ज्या वाटेनं तुकोबाराय चालायचे ती पायवाट त्या ठिकाणी देवाचं भजन करायची. आपली वाट लागली तरी आपण देवाचं भजन करत नाही. तुम्हीच तुमच्या मनाने मान्य केले, आपली वाट लागली तरी आपण देवाचं भजन करत नाही, परंतु तुकोबाराय ज्या वाटेनं चालायचे ती पायवाट त्या ठिकाणी देवाचं भजन करायची. तुकोबाराय रात्रंदिवस भजन करायचे. तीन रजनी हाची धंद गोविंदाचे पोवाडे, गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मना लागलिया छंद. तुकोबाराय रात्रंदिवस भजन करायचे, त्यांना भान राहिलं नव्हतं.
वेळेचं भान राहिलं नव्हतं, काळाचं भान राहिलं नव्हतं, स्थळाचं भान राहिलं नव्हतं. नव्हे नव्हे तर मी स्वतः कोण आहे याचं देखील त्यांना भान राहिलं नव्हतं. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. तुकोबारायांना भान राहिलं नव्हतं. कधी घरात भजन करायचे, नव्याण्णव टक्के तर त्यांचं घरात भजन नव्हतंच. भंडार डोंगरावरती करायचे, भामचंद्र डोंगरावरती करायचे, घोर डोंगरावरती भजन करायचे. आता जिजाबाई फार बोलत होत्या त्यांना, आपल्या काय बोलतात महाराज आपल्याला, जिजाबाई फार बोलत होत्या त्यांना, परंतु जिजाबाई बोलत होत्या, परंतु त्यांच्या जीवनामध्ये एक नियम होता की तुकोबाराया आपल्या कपाळावरचं कुंकू, आपल्या गळ्यातील मंगळसूत्र, पायातील जोडवं, आपलं सौभाग्य ज्याच्यामुळे आहे ते जेवलं का नाही ते आपले अगोदर बघत होत्या. आता ते आपल्या बघतात का नाही मी ते तुम्हाला विचारणार नाही, परंतु तुकोबारायांच्या ज्या सौभाग्यवती होत्या त्या त्या ठिकाणी तुकोबारायांनी जेवण केल्याशिवाय कधी जेवत नव्हत्या. बोलत होत्या त्यांना. आणि जी माणसं बोलतात ना महाराज ती मोकळ्या मनाची असतात, परंतु जे बोलत नाही परंतु करायचं ते करतात, ते प्युअर आतल्या गाठीचे असतात. मग जिजाबाई बोलायच्या, परंतु महाराजांनी जेवण केल्याशिवाय कधी जेवण करत नव्हत्या. मग महाराजांना जेवायचे, महाराज काही त्यांना घरी सापडत होते का? नाही. त्या ठिकाणी भाजी बनवावी, चपाती बनवावी, टोपलीमध्ये भरावी, त्या ठिकाणी झाकण ठेवावं आणि निघावं महाराजांचा शोध घेत घेत. भंडार डोंगरावरती पाहावं, तिथेही महाराज नाही सापडले. भामचंद्र डोंगरावरती पाहावं, तिथेही महाराज नाही सापडले. घोर डोंगरावरती जावं, तिथेही महाराज नाही सापडले. कुठेतरी एका जागेवरती महाराज सापडल्याच्या नंतर चिडावं, बोलण्यातून चीड व्यक्त करावी, महाराज कुठेतरी एका जागेवरती थांबत जा ना तुम्ही, शोधायचं किती असतं. रोज एवढे सर्व डोंगर चढायची उतरायची सोपं वाटतं का तुम्हाला? त्यावेळेस महाराज म्हणतात, अगं आवले, तुला रोज एवढे डोंगर चढण्याची आणि उतरण्याची गरज नाही, तू एक काम कर, डोंगर चढण्या अगोदर पाय वाटेला कान लावत जा, जी पायवाट देवाचं भजन करेल समजावं त्या वाटेनं मी गेलोय. आता जिजाबाई वैतागलेल्या होत्या, डोक्यावरचं टोपलं घेतलं, दणकन खाली आदळलं आणि महाराजांना म्हटले, महाराज इथं माणसाचे थोबाड पटकन विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही आणि तुम्ही लागले सांगाय की पायवाट देवाचं भजन करते. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, अगं आवली, मला जास्त बोलायला लावू नको, परंतु तू प्रॅक्टिकली करून बघ. आता जिजाबाई त्या ठिकाणी घरी आल्या. घरी आल्याच नंतर विचार करू लागले, अरे खरंच पायवाट देवाचं भजन करत असेल का? आणि जी पायवाट देवाचं भजन करते त्या वाटीनं माझेच पती गेलेत का दुसरा एखादा साधू महात्मा गेलाय? अख्खी रात्र त्यांची विचारामध्ये गेली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, त्या ठिकाणी पुन्हा स्वयंपाक बनवला, भाजी बनवली, चपाती बनवली, टोपलीमध्ये भरवले आणि त्या ठिकाणी निघाल्या महाराजांचा शोध घेत घेत. भर दुपार झाली होती, ऊन पडलेलं होतं आणि पुन्हा एवढा डोंगर चढणार, कपाळावरती आठ्या गोळा झाल्या, परंतु मनामध्ये भाव जागा झाला, अरे आज आपल्याला आपल्या पतीची पायवाटेवरून परीक्षा घ्यायची की खरंच पायवाट देवाचं भजन करते का, आणि जी पायवाट देवाचं भजन करते त्या वाटीनं माझेच पती गेलेत का दुसरा एखादा साधू महात्मा गेलाय.
त्या ठिकाणी जिजाबाईंनी आपल्या डोक्यावरचं टोपलं खाली टेकवलं, आपले गुडघे टेकवले, खाली वाकले, झुकल्या आणि आपला कान त्या ठिकाणी त्या पायवाटेला लावला. तर ती पायवाट त्या ठिकाणी भजन करत होती. ती पायवाट त्या ठिकाणी म्हणत होती, विठ्ठला माय बाप पांडुरंगा दीननाथा करुणाकरा दया सागरा मेघश्याम पांडुरंगा. ती पायवाट त्या ठिकाणी देवाचं भजन करत पायवाट त्या ठिकाणी म्हणत होती, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
आ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा. आ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम.
ती पायवाट त्या ठिकाणी देवाचं भजन करत होती. जिजाबाई त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाले, अरे ही पायवाट तर खरंच देवाचं भजन करते, परंतु या वाटेनं माझेच पती गेलेत का दुसरा एखादा साधू महात्मा गेला हे बघायला हवं. जिजाबाई त्या ठिकाणी चालत वरती गेल्या. वरती गेल्याच्या नंतर त्यांना खऱ्या साधूचं दर्शन झालं. त्या साधूच्या अंगावरती भगवे कपडे नव्हते, तर धवळ वस्त्र, शांत मूर्ती आणि चेहऱ्यावरती भक्तीचं नामाचं तेज एवढं झळकत होतं की सूर्यप्रकाशालाही लाजवेल एवढं तेज त्यांच्या चेहऱ्यावरती झळकत होतं. अशा असणाऱ्या साधूचं नाव, संताचं नाव, महात्म्याचं नाव म्हणजे जगद्गुरु तुकोबाराया.
जिजाबाई त्या ठिकाणी गेल्या, आपले हात जोडले, नतमस्तक झाल्या, वाकल्या, झुकल्या आणि आपल्या पतीचा महिमा त्यांना त्या ठिकाणी कळाला. मला सांगायचं मायबाप एवढंच की तुकोबाराया म्हणजे अजिबात सामान्य संत नाहीत. तुकोबाराया म्हणजे या परमार्थाचं नाक आहे. तुकोबाराया म्हणजे काय आहेत? हम्म, जगण्याचा पाया चालण्याचे बाळा, जगण्याचा पाया चालण्याचे बाळा, विचाराची कळा तुकाराम तुकाराम, जगण्याचा पाया चालण्याचे बाळा, जगण्याचा पाया,
जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया,
शब्दाचे इमान अक्षराचे ज्ञान, शब्दाचे इमान अक्षराचे दान, अभंगाचे पान तुकाराम तुकाराम, जगण्याचा पाया चालण्याचे बाळा, जगण्याचा पाया चालण्याचे बाळा,
जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया चालण्याचे बळ. तुकाराम.
तुकोबाराया म्हणजे जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचारांची कळ तुका तुकाराम. तुकोबाराया म्हणजे अजिबात सामान्य संत नाहीत. तुकोबाराया म्हणजे परमार्थाचं नाक आहे.